नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यातील या 11 जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस, तर हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी. पुढील 48 तास पावसाचे. राज्यात 2 दिवस गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाचा तुफान इशारा. या भागात कोसळणार अतिमुसळधार पाऊस. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील हवामानात पुन्हा एकदा मोठा बदल झाला आहे. कडाक्याची थंडी गायब झाली असून त्याची जागा ढगाळ वातावरणाने घेतली आहे. आज सर्वत्र ढगाळ हवामान दिसून येत आहे. तर दुसरीकडे हवामान विभागाने राज्यात अनेक ठिकाणी गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. राज्यात पुढील 48 तास अतिमहत्वाचे आहेत. हवामान विभागाने राज्यातील 11 जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, जालना, परभणी, बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याच दरम्यान आज सकाळपासून राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे. या हवामानात थंडी जवळपास गायब झाली आहे. शनिवारी पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. या ठिकाणी गारपीट होईल. पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची स्थिती कायम राहील. यानंतर रविवारी विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणी वगळता राज्यातील बहुतांश भागात हवामान स्थिर राहील आणि सोमवारपासून थंडीत वाढ होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने राज्यात अनेक ठिकाणी गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. राज्यात 28 डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे पुढील दिवस नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन देखील करण्यात आले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.